महाराष्ट्रात मला मानणारा वर्ग आहे आणि महाराष्ट्रात मी लोकांशी बोलतो, संवाद साधतो, यात कुठेही नाटकीपणा नसतो, लबाडी नसते, तसेच खोटं बोललेलं मला आवडत नाही. महाराष्ट्रातील लोकांना हे भावतं, पण माझं दुर्दैव सतत आडवं आलं. मला माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळू शकली नाही, असं म्हणत bhaskar jadhav यांनी एक प्रकारे शिवसेना उद्धव ठाकरे गटात मंत्रिपदानंतर त्यांना आता विरोधी पक्षनेते पद देखील डावललं जातंय असं सूचित केलं आहे. महायुतीमध्ये भाजपा व शिवसेनेमध्ये चालू असलेल्या सुप्त संघर्षाची चर्चा आहे. अशातच आता ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये देखील सुप्त संघर्ष चालू असल्याचं पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसांपासून पुन्हा एकदा चर्चेत आलेले bhaskar jadhav व आदित्य ठाकरे या दोघांमध्ये हा सुप्त संघर्ष चालू आहे, ज्याचं कारण आहे विरोधी पक्षनेतेपद. म्हणूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत विरोधी पक्षनेते पदावरून चालू असलेलं हे राजकारण काय आहे तेच समजावून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. 2024 विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झालेल्या महाविकास आघाडीला आता 4 वर्ष विरोधी बाकावर बसून काढायची आहेत. अशात महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे ना कुठलं महत्त्वाचं पद असेल ना कुठली जबाबदारी. त्यामुळे महाविकास आघाडीतील प्रत्येकाला स्वतःच्या राजकीय भवितव्याची चिंता लागून राहिली आहे. अशातच आपले राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी महाविकास आघाडीत राहून जे एकमात्र पद या नेत्यांना मिळू शकतं ते म्हणजे विरोधी पक्षनेता. त्यामुळे सध्या विरोधी पक्षनेता व्हायला अनेक जण इच्छुक आहेत. सध्या या विरोधी पक्षनेते पदावर महाविकास आघाडीतून काँग्रेस जरी दावा करत असली तरीही यावेळी विरोधी पक्षनेते पद हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडेच राहण्याची शक्यता आहे, ज्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे असलेलं सर्वाधिक संख्याबळ. परिणामी सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात विरोधी पक्षनेते पदावरून bhaskar jadhav आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये सुप्त संघर्ष चालू असल्याची चर्चा आहे. rajansalvi हे माजी आमदार होते, पण bhaskar jadhav हे विद्यमान आमदार आहेत. माजी आमदारांना कोणत्याही पक्षात प्रवेश करण्यावर तसे कोणतेही निर्बंध नाहीयेत. मात्र bhaskar jadhav हे विद्यमान आमदार असल्याने पक्षांतर बंदी कायद्यामुळे त्यांना शिंदेच्या शिवसेनेत किंवा इतर कोणत्याही पक्षात प्रवेश करणं सोपं नसणार आहे आणि जर त्यांनी तसं केलं तर त्यांची आमदारकी रद्द होण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे स्वतःची आमदारकी पणाला लावून bhaskar jadhav पक्ष बदलण्याचा निर्णय घेण्याची शक्यता तशी कमीच आहे. पक्षांतर बंदी कायद्यापासून वाचत bhaskar jadhav यांना जर महायुतीमधील किंवा इतर कोणत्याही पक्षात प्रवेश करायचा असेल तर त्यांना 2/3 आमदारांची सोबत लागणार आहे. मात्र उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या आमदारांकडून शपथपत्रे घेतल्याने ती ही शक्यता तशी धूसरच आहे. त्यामुळे आता bhaskar jadhav यांच्याकडे एकमात्र मार्ग राहतो तो म्हणजे महाविकास आघाडीत राहूनच स्वतःचं राजकीय भवितव्य घडवणे.
आणि त्यासाठी त्यांच्याकडे एखादं महत्त्वाचं पद किंवा एखादी महत्त्वाची जबाबदारी असणं महत्त्वाचं ठरणार आहे, ज्यासाठी विरोधी पक्षनेते पदाव्यतिरिक्त इतर कोणताही चांगला पर्याय नसू शकतो. म्हणूनच विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी सध्या bhaskar jadhav यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत, पण यात त्यांना अडसर येतोय तो म्हणजे आदित्य ठाकरेंचा. आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्षनेते पद द्यावं अशी शिवसेना उबाठा गटातील काहींची इच्छा आहे, पण या पदासाठी bhaskar jadhav इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे bhaskar jadhav व आदित्य ठाकरे यांच्यामध्ये सध्या विरोधी पक्षनेते पदासाठी संघर्ष चालू असल्याच्या चर्चा आहेत. अशातच येणाऱ्या काळात विधानसभेत विरोधी पक्षनेते पदावर कोणाची नेमणूक होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्यात bhaskar jadhav यांना डावलून आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्षनेते पद दिलं तर पुन्हा एकदा ठाकरे यांच्या पक्षात चुकीचा संदेश जाऊन पक्षाला मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे एकूणच सर्व परिस्थितीचा आदित्य ठाकरे आणि bhaskar jadhav या दोन्ही नेत्यांच्या अनुभवाचा विचार करता bhaskar jadhav यांना विरोधी पक्षनेते पद देणं उद्धव ठाकरेंसाठी योग्य निर्णय असेल असं मत अनेक राजकीय जाणकार व्यक्त करतात. तर तुम्हाला काय वाटतं, bhaskar jadhav विरोधी पक्षनेते होतील का? तुम्हाला कोणाला विरोधी पक्षनेता होताना पाहायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.